नमस्कार, मी विनोद लोखंडे, ER news मराठीमध्ये. आज माळशिरस तालुक्यातील माळशिरस गाव येथे एक जी कृषी समिती स्थापन केली गेली, त्याच समितीच्या जे सदस्य आहेत त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार सर. जी कृषी आता जी कृती समिती स्थापन केली आहे त्याचा अजेंडा काय असेल प्रॉपर, तो आम्हाला समजून घ्यायचा.
अजेंडा कृती समिती हा आहे की गेली 15 वर्ष झाले या माळशिरस तालुक्यामध्ये आरक्षण आहे. आरक्षण असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण आपल्याला कशासाठी दिलं? राजकीय आरक्षण, जेणेकरून आपला माणूस या महाराष्ट्राच्या विधानसभेत किंवा लोकसभेमध्ये जाऊन आपले जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाचा हा त्यावेळेस पुणे करार केलेला होता. परंतु गेले 15 वर्ष झालं आम्ही आज पाहतोय की या तालुक्यामधील जो आमदार होईल तो आमदार इथल्या कुठल्या तरी म्हणजे प्रस्थापितांच्या किंवा त्यांच्या पक्षाचीच गुलामीतून आणि त्यांच्या ती लाचारी करून त्यांचेच प्रश्न सोडवण्याचं काम करतोय. 15 वर्षामध्ये आमच्या माळशिरस तालुक्यातील एकाही दलित वस्तीचा विकास झालेला नाही. मग तो विकास जिल्हा परिषदेच्या माध्यमातून होतोय, ग्रामपंचायतच्या माध्यमातून होतोय, पण महाराष्ट्र सरकारच्या त्या विधानसभेमध्ये, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये असताना तो आमदार या तालुक्यामधील दलितांच्या विद्यार्थ्यांसाठी, दलितांच्या लोकांसाठी कुठलाच असं ठोस निर्णय आतापर्यंत या 15 वर्षाच्या कार्यकाळामध्ये घेतलेला नाही. आज आपण पाहतो की या तालुक्यामधील आमदार म्हणतो की मी एवढे रस्ते आणले, मी तेवढे रस्ते आणले, परंतु त्याच्या तोंडावर एकदाही असं आलं नाही की मी या तालुक्यातील कित्येक वर्षे जो प्रलंबित प्रश्न आहे विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाचा तो आतापर्यंत त्यानं सोडवलेला नाही. असे अनेक प्रश्न आहेत की दलितांचे जे प्रश्न की आतापर्यंत कुठल्याच आमदारांनी सोडवलेले नाही. आमच्या या तालुक्यामधील जवळजवळ या राज्यामध्ये आता जवळजवळ 2 लाख विद्यार्थ्यांचे दाखले पेंडिंगला आहेत जात पडताळणीचे. त्या विद्यार्थ्यांना मात्र मुदतीच्या आत जात पडताळणी करायला सांगितलेले आहे, परंतु WC काय ते आहे की ते तुमचे नवीन आलेले आहे या परत तुमचं OBC या विद्यार्थ्यांना 6 महिन्याची मुदत आहे. ह्या लोकांचं तात्काळ दाखला दिले जातात, डुप्लिकेट दाखला लगेच 4 दिवसात मिळत जातो, पण ओरिजिनल SC caste असणारे आमच्या दलित चळवळीतल्या विद्यार्थ्यांचे एकही दाखला आज जात पडताळणीसाठी मिळालेला नाही. जवळजवळ 2 लाखाच्या वर दाखले आज पेंडिंगला, 2 लाख विद्यार्थी आज आमच्या शाळे शिक्षणापासून वंचित राहिलेले दिसतात. शिष्यवृत्ती आमच्या विद्यार्थ्यांना मिळाली नाही. बार्टीचे विद्यार्थी गेले 6 महिने आंदोलन करत होते, पण कुठल्याच आमदारांचं, दलित आमदारांचं वाटलं नाही की आमच्या ह्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे. असे अनेक प्रश्न आहेत जे बाबासाहेबांनी हे आरक्षण कशासाठी दिले, कशासाठी नाही ह्याचा अभ्यास न करणारे नेते आजपर्यंत आमदार झालेले आहेत.
त्या धर्तीवर या तालुक्यात पुन्हा एकदा तोंड वर काढ म्हणजे घुसखोरी करणारे काही मंडळी आपल्या तालुक्यामध्ये या प्रस्थापितांना हाताशी धरून हात मिळवणी करून पुन्हा एकदा या माळशिरस तालुक्यातील दलित चळवळीतील आणि दलितांवर अन्याय करण्याचं काम, या षडयंत्र रचण्याचं काम चालू आहे. परंतु आज आम्ही या कृती समितीच्या माध्यमातून संपूर्ण समाज दलित चळवळ आम्ही एकत्र केलेली आहे आणि संपूर्ण SC caste आमचा आहे मागासवर्गीय, तो मागासवर्गीय आम्ही एकत्र करून याला लढा देण्याचं काम आज इथून पुढच्या काळात करणार आहे. पण घुसखोरी करणाऱ्यांना आम्ही आज या ठिकाणी सांगतो, तुमची घुसखोरी थोड्या दिवसासाठीच आहे, परंतु आज या तालुक्यामधील संपूर्ण छोटा मोठा कार्यकर्ता आमच्या विविध पक्षाचे कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी आहेत. मग कोण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबाचा असेल, कोण अजित पवार गटाचा असेल, उबाठाचा आहे म्हणजे उद्धव ठाकरे गटाचा आहे, शिंदे गटाचा आहे, काँग्रेस आहे, भाजपवाले सुद्धा आहेत आमच्या संगती. आम्ही पक्ष बाजूला ठेवलोय, आम्ही आमच्या अस्तित्वाची लढाई आज या ठिकाणी लढतोय, आम्ही आमच्या स्वाभिमानाची लढाई आज या ठिकाणी लढतोय आणि ही लढाई आम्ही आमच्या हक्कासाठी आणि आमच्या येणाऱ्या पिढीसाठी लढण्याची भूमिका आज आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी कृती समितीच्या माध्यमातून केलेली आहे. आणि ती समिती या भविष्य काळात आम्हाला जो न्याय देईल त्यांच्या संगे आम्ही काम करण्याची आमची या ठिकाणी ठराव झालेला आहे. उद्या 6 तारखेला 6 ऑक्टोबरला आमच्या कृती समितीचा महामेळावा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्या महामेळाव्याच्या संदर्भात आज आमची बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये 6 तारखेचा मेळावा चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी करतोय आणि तुमच्या माध्यमातून आम्ही सर्व समाजातील तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत आम्हाला आवाहन करायचं आहे की उद्याची अस्तित्वाची लढाई, उद्याचा एक दिवस आपल्या समाजासाठी, एक दिवस आपल्या अस्तित्वासाठी, एक दिवस स्वाभिमानासाठी आणि एक दिवस येणाऱ्या पिढीच्या भविष्यासाठी आपल्याला या मेळाव्यासाठी 6 तारखेला बहुसंख्येने हजारोच्या संख्येने या ठिकाणी माळशिरस या ठिकाणी आपल्याला उपस्थिती दाखवायची आहे आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून आमच्या या मेळाव्याला याल अशी आम्ही अपेक्षा ठेवतोय आणि यावं असे असे आवाहन करतोय आणि आजच्या कृती समितीमध्ये हे ठरलेलं आहे.
पूर्णपणे यांची जी आजची जी अजेंडा होता, जो कृषी समिती कृती समिती आहे ती कोणत्या एखाद्या प्रत्येक पर्टिक्युलर पक्षाशी विरोध न करता जे घुसखोरी करतायत त्यांच्या विरोधात यांचा अजेंडा. अजून काय बोलायचं आहे का तुम्हाला?
नुकतीच कृती समितीची मीटिंग पार पडलेली आहे. ही तिसरी मीटिंग आहे साधारणतः. आणखीन काही मीटिंगही होणार आहेत. या तालुक्यामध्ये 59 जातीपैकी ज्या जाती आहेत त्या सर्व जाती या मीटिंगला हजर, दर प्रत्येक मीटिंगला हजर राहतात आणि दरवेळेला एकच मुद्दा या मीटिंगच्या माध्यमातून पुढे येतो, तो म्हणजे या तालुक्यातला मूळ रहिवासी असणारा आणि चळवळीतला कार्यकर्ता हा उमेदवार असला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी सातत्याने होते. वास्तविक पाहता बाळासाहेबांनी आताच सांगितलं की वास्तविक पाहता आम्ही दरवेळेला आमदार निवडून देतो, पण तो आमचा दलिताचा असून सुद्धा तो नसल्यासारखा आहे. कारण त्यांनी उच्चवर्णीय म्हणजे थोडक्यात स्वतःला तो सवर्ण समजतो किंवा स्वतःला पांढरे पेशा समजतो, त्यामुळं त्याला आमच्या दलित वस्तीमध्ये यायची किंवा दलिताचे प्रश्न उचलण्याची किंवा दलितांचे मुद्दे संसदेमध्ये विधानभवनामध्ये मांडण्याची त्याला लाज वाटते, अशा पद्धतीचे आम्हाला साधारणतः चित्र दिसतंय गेली 15 वर्षामध्ये. त्यामुळे या तालुक्यातला जो SC कॅटेगरीमधला जो बी वर्ग आहे तो सगळा जागा झालेला आहे या तालुक्यामधला. आणि येणाऱ्या 6 तारखेला चित्र आपल्याला दिसेल, माळशिरस तालुक्यामध्ये नव्हे या महाराष्ट्रामध्ये चित्र बदललेलं दिसेल की या माळशिरस तालुक्यातून जो SC कॅटेगरीमधला जो वर्ग आहे तो एकवटलेला आहे आणि त्यांनी आवाज उठवलेला आहे की या तालुक्यामधला भूमिपुत्रच आम्हाला पाहिजे येणाऱ्या विधानसभेसाठी आणि तोही चळवळीतला पाहिजे, अशा पद्धतीची हाक आणि अशा पद्धतीचं आम्ही आश्वासन आणि या स्वरूपाचं आम्ही या तालुक्यामध्ये असणारा SC कॅटेगरीमधला जो बी वर्ग आहे तो सर्व एकत्रित आम्ही माळशिरस या ठिकाणी मोर्चाच्या आंदोलनाच्या आणि या मेळाव्याच्या उद्देशानं आम्ही एकत्रित येणार आहोत. आणि जे बी ज्यांनी ज्यांनी जातीचे दाखले काढलेत किंवा काढतायत यांच्या विरोधात येणाऱ्या मेळाव्यामध्ये आवाज उठवला जाणार आहे. आणि खरा अस्सल जातीवंत आमचा SCचा, मग तो मातंग समाज असेल, बौद्ध समाज असेल किंवा अन्य 59 जातीपैकी कुठलाही असेल, पण इथलाच उमेदवार पाहिजे अशा पद्धतीची आम्ही या ठिकाणी घोषणा करणार आहे. आणि 6 तारखेला मी सर्व SC कॅटेगरीतले 59 जातींना आव्हान करतो की येणाऱ्या 6 तारखेला आपला महामेळावा होणार आहे, तो ऐतिहासिक महामेळावा असेल. हा महामेळावा आपल्या स्वाभिमानाचा, आपल्या अस्तित्वाचा, फुले शाहू आंबेडकर विचाराचा मेळावा असेल. त्यामुळे विनंती आहे सर्व सर्व SC कॅटेगरीवाल्यांना की कृपया आपण सर्वांनी या मेळाव्यासाठी उपस्थित राहावं अशी मी आपणास विनंती करतो. जय भीम, जय लहूजी, जय अण्णाभाऊ.
नमस्कार, ER news कडून विनोद लोखंडे, माळशिरस.